नमस्कार मित्रांनो, बैल घेताना खात्री करून घ्यायचा आपण हे विषय घेतलेला आहे. तो विषय तुम्हाला सगळं त्याच्यातली सगळी माहिती सांगतो. व्हिडिओ चांगला होणार आहे तुम्हाला. बरेच शेतकरी आपले शेतकरी मित्र आपले असे ते त्यांना बैल घेताना काही मार्केटवर पा असे होते, तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसे घ्यायचे, काय काय पाहायचं, काय नाही बैलाचं, हे आपण विषय घेतलेला आहे. हे विषय शेवटपर्यंत बघा, मधात करू नका, व्हिडिओ चांगला होणार आहे. चला मग नावे घालताना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया. नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. चला मग आपल्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, बैल घेताना हे बघा, आपले आता हे आपली बैल घरचे बैल आहे, तर तुम्हाला आम्ही त्याच्यामधले सांगणार आहे बैल घेताना कसे घ्यायचे, काय घ्यायचे. हे पहिले पहिलं आधी तुम्हाला सांगतो शेतकरी मत मित्रांनो, बैलाचे शिंग चांगले असावा, असे फाकट शिंग नसावा, असे गोल आकारात असावा. आणि दुसऱ्या गोष्ट म्हणजे आपली पाठीवर गोम नसावा, बैलाच्या पाठीवर अशी पाठीवर गोम नसावा. आणि पाठीवर गोम आणि शेप शेपूटीमध्ये ना शेपटीमध्ये पतला असावा, शेपटीमध्ये बी पतला बैल असावा आणि पाठीवर गोम नसावा. आणि बैलांच्या खुऱ्या खुऱ्यामध्ये मित्रांनो, बैलांच्या खुऱ्यामध्ये आपल्या अशा जब्बर खुऱ्या बी नसावा, जेणेकरून आपल्या जब्बर खुऱ्या नसावा अशा. आणि शेपटीमध्ये शेपटीमध्ये आपला असा पतला असावा, जाड शेपूट नसावा. आणि बैलांचा कलर असा तांबडा आणि ढवळा ही शोभून दिसती मित्रांनो बैलाची जोड. मित्रांनो, अशा प्रकारची बैलाची जोड चांगली शोभून दिसते आपली, अशा प्रकारची मित्रांनो. आणि जेणेकरून आपले व्यापारी फसवणूक करतात शेतकरी मित्राला, म्हणजे फसवणूक कशी करतात तुम्हाला सांगतो मी. त्याच्यामध्ये फसवणूक अशी करतात आपली, म्हणजे बैल घेताना ते चांगले सांगतात, मार्क नाही, काय नाही, काहीच नाही, बसेल नाही, बसत नाही कामाला, आपल्या उभाट्या आऊत हाणते, हे होते. पण अशी फसवणूक करते मित्रांनो. फसवणूक अशी करतात तर काय करतात व्यापारी लोक, बुवा चांगला आहे जा घेऊन जा घेऊन असं म्हणतात. आणि पाठ बसेल आपण आऊत हाणायला गेलो की बैल बसला नाही पाहिजे, हे पहिलं कारण आहे. आणि दुसरं कारण म्हणजे कसं, आपण आपण घरी नसलो आपण घरी नसलो तर आपल्या म्हणजे लक्ष्मी यांनी सोडले बैल तर, तर त्यांना मारलं गेलं नाही पाहिजे मित्रांनो, त्यांना मात्र मारलं नाही गेलं पाहिजे. आणि आणि दुसरी गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे काय, आपण घेताना व्यापाऱ्याकडून बैल घेताना काय करायचं, पहिली गोष्ट म्हणजे त्यांची तपासणी करायची डोळ्यातून, त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं नाही पाहिजे, म्हणजे त्यांच्या डोळ्यातून पाणी नाही आलं पाहिजे मित्रांनो. डोळ्यातून पाणी आलं ना काय होतं, त्यांना ताप येते. तर आपण डॉक्टरकडून डॉक्टरकडून तपासणी करून घ्यायची. काय होतं, व्यापारी लोक हे करतात, ह्या बाजारातून त्या बाजारातून त्या बाजारातून त्या बाजारातून जाऊन त्यांच्या डोळ्या म्हणजे बेजार होते, अशी त्यांना ताप येते. ताप आली की डॉक्टरकडून तपासणी करून घ्यायची आणि योग्य खात्री करून घ्यायची मित्रांनो. घेताना चांगली खात्री करून घ्यायची, जेणेकरून आपले म्हणजे फसवणूक नाही झाली पाहिजे.
आणि फसवणूक नसले झाली नाही ना, आणि होतापर्यंत चांगले घ्यायचे. अशी फसवणूक आपल्याकडून झाली नाही पाहिजे. व्यापारी लोक काही काहीच्या काही सांगतात आणि आपण त्यांच्याकडून घेऊन टाकतो बैल का काही गाय हो म्हैस हो आणि गोरे हो, पण होतापर्यंत आपण आपली त्यांची सगळी खात्री करून घ्यायची आणि म्हणजे डबल जेणेकरून आपल्याला असे झालं नाही पाहिजे आपल्याकडून मित्रांनो, आणि चांगले निघले पाहिजे आपल्याला बैल. असे आपण बैल चांगले निघले पाहिजे. बैलाचे पाये बी फाकेल नसावा, त्याची बी चांगलं पाहताना पाहून घ्यायचा मित्रांनो. घेताना काळजी घ्यायची आपली अशी, म्हणजे बैल चांगले निघले पाहिजे. त्याच्यामुळे हे असं आहे आपला सांगण्याचा आपण शेतकऱ्याला एक उद्देश सांगितलेला आहे. घेताना खात्री करून घ्यायची मित्रांनो, म्हणजे जेणेकरून आपली फसवणूक नाही झाली पाहिजे आणि कामाला बी चांगले निघले पाहिजे. हे असं होतं आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कसा वाटला कसा नाही आमचे पाच सहा मुद्दे आम्ही सांगितलेले बैलाची खात्री करून आम्हाला कमेंटमध्ये सांगा. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.